काँग्रेसला मोठा धक्का, बड्या नेत्याचा पक्षाला रामराम, भाजपात प्रवेश. लोकसभा निवडणूक तोंडावर आली असल्यामुळे सर्वच राजकीय पक्षांकडून जोरदार तयारी सुरू आहे. इंडिया आघाडीचे जागावाटप अंतिम टप्प्यात आलंय, तर भाजपने लोकसभा उमेदवारांची पहिली एकशे पंच्याण्णव जणांची यादी देखील जाहीर केली. सर्वच राजकीय पक्षांचे नेते मेळावे, बैठका, सभा घेताना पाहायला मिळत आहेत. असं असतानाच काँग्रेसला मात्र धक्क्यावर धक्के बसत आहेत. आता काँग्रेसला गुजरातमध्ये सर्वात मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे गुजरातचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार अर्जुन मोढवाडिया यांनी आमदारकीचा आणि काँग्रेस पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला गुजरातमध्ये मोठं खिंडार पडलंय. आमदार अर्जुन मोढवाडिया यांनी काँग्रेस पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी भाजपात प्रवेश केलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष सी आर पाटील यांच्या उपस्थितीत अर्जुन मोढवाडिया यांनी भाजपात प्रवेश केला. काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांची सध्या भारत जोडो न्याय यात्रा सुरू आहे. पुढील काही दिवसात राहुल गांधींची ही यात्रा गुजरातमध्ये दाखल होते. पण भारत जोडो न्याय यात्रा गुजरातमध्ये दाखल होण्यापूर्वीच काँग्रेसला धक्का बसलाय. तर मागील काही वर्षात काँग्रेस पक्ष गुजरातमध्ये कमकुवत झाल्याचा आरोप आता होऊ लागला.